घरगुती चटणी करायची, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेवन Star News. नगरपंचायतने शहरातील सुमारे एकशे सतरा अतिक्रमणधारकांना नोटिसा बजावल्यात. यामध्ये ओढा पात्रालगतची पक्की व कच्ची बांधकामे, पत्र्याचे शेड, रस्त्याच्या कडेच्या अतिक्रमणातील व्यावसायिकांचा समावेश आहे. आटपाडी शहरामध्ये वाढलेले अतिक्रमण काढून घेण्यासंदर्भात अतिक्रमण केलेल्यांना नगरपंचायतीने नोटिसा पाठवल्यात. पंधरा दिवसात अतिक्रमण काढून घ्यावे, अन्यथा नगरपंचायत कारवाई करेल असा इशाराही देण्यात आलाय. परंतु नगरपंचायतीने नेत्यांच्या अतिक्रमणावर अगोदर कारवाई, मगच सर्वसामान्यांना नोटिसा द्याव्यात अशी प्रतिक्रिया सर्वसामान्य नागरिक व्यक्त करीत आहेत. आटपाडी शहरातील ओढापात्र, सार्वजनिक जागा, रस्त्याच्या कडेला असणाऱ्या पक्की किंवा पत्राशेडचे अतिक्रमणे क करणाऱ्यांना नोटिसा बजावल्यात. मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील यांनी दिलेल्या नोटिसामध्ये म्हटलंय की महाराष्ट्र प्रादेशिक व नगर रचना अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम बावन्न आणि त्रेपन्न अन्वये सार्वजनिक ओढा पात्रांसह सार्वजनिक जागेतील अतिक्रमणे नोटीस मिळाल्यापासून पंधरा दिवसात स्वतःहून काढून न घेतल्यास नगरपंचायत प्रशासन कारवाई करेल. आटपाडी शहरात दोन ओढे आहेत. तलावाच्या सांडव्यापासून शुक ओढा आणि अंबाबाई मंदिरापासून एक, हे दोन्ही ओढ्यावर शेतकऱ्यांसह अनेक नेते मंडळींनी मोठी अतिक्रमणे केलेली आहेत. काही ठिकाणी ओढापात्र संपुष्टात आले. चौंडेश्वरी कॉलनी जवळील ओढ्याच्या कडेला मोठ्या प्रमाणात पक्की घरे बांधण्यात आलेली आहेत. शहराच्या सार्वजनिक जागावर रस्त्याच्या कडेला मोठ्या प्रमाणात अतिक्रमणे झाली आहेत. नगरपंचायतने शहरातील सुमारे एकशे सतरा अतिक्रमणधारकांना नोटिसा बजावल्यात. यामध्ये ओढापात्रालगतची पक्की व कच्ची बांधकामे, पत्र्याचे शेड, रस्त्याच्या कडेचे अतिक्रमणातील व्यावसायिकांचा समावेश आहे. दरम्यान नोटिसा दिल्याने सध्या मोठी खळबळ माजली आहे. आटपाडी नगरपंचायतचे प्रशासन, मुख्याधिकारी व प्रशासक खरेच या अतिक्रमणावर कारवाईचा बडगा उगारणार का, फक्त नोटिशीचाच फार्स होणार, याबाबत तर्कवितर्क वर्तवले जात आहेत. Bureau report, seven star news.